हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीसाठी छोटीशी आणि सुंदर अशी रथाची रांगोळी काढणार आहोत आणि त्यासोबत आपण रथसप्तमीची माहितीसुद्धा पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर लाईक करा. तर चला आपण सुरुवात करूया. तर बघा, ह्या रांगोळीसाठी रथाची रांगोळी आहे, तर त्यासाठी मी हे टिपके काढून घेतले आहेत आणि ह्या पद्धतीने टिपके काढायचे आहेत. अगदी छोटीशी आणि सोपी रांगोळी आहे, रथसप्तमीच्या दिवशी नक्की काढा. तर बघा, रथसप्तमी म्हणजे सूर्य महाराजांची पूजा करण्याचा दिवस आहे. कारण का तर सूर्य महाराजांचा संबंध जो आहे तो आपल्या आरोग्याशी निगडीत आहे, निसर्गाशी निगडीत आहे. तर सूर्य महाराजांची नवरात्रीची प्रथा सुद्धा आहे. संक्रांतीपासून रथसप्तमी ह्या दरम्यान आपण सूर्याचे पूजन करतो, अर्चन करतो, दानधर्म करतो, अर्घ्य देतो, गंगा स्नान करतो. तर सूर्याच्या पूजनेने काय होते किंवा सूर्याच्या आराधनेने, दर्शन घेतल्याने किंवा सौर स्नान केल्यामुळे अनेक प्रकारच्या ज्या व्याधी असतात, रोग असतात ते नाहीसे होतात. तसेच बघा, आपल्याला डोळ्याचे काही त्वचेचे किंवा डोळ्यांचे आजार असतात, हाडांच्या समस्या असतात, त्यासुद्धा सुधारतात, आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा होते आणि आपल्या त्वचेचे तेजसुद्धा वाढते. आणि सूर्य महा सूर्य जो आहे तो प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य यांचे प्रतीक आहे आणि आपल्या जीवनातील तो अंधकार, अज्ञान नाहीसा करतो. तसेच बघा, सूर्य हा सर्व प्राणीमात्रांचा प्राणदाता आहे. त्याच्यामुळेच अन्नधान्य पिकते, वृक्षवेली वाढतात, सूक्ष्मजीवाणूंचा नाश होतो, घाणींचा, कोंदटपणाचा वास यांचा नाश होतो आणि आपल्याला उत्तम आरोग्य मिळते. तर त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी हा आपण सण साजरा करतो. म्हणजेच मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण नवरात्र साजरा करतो. तर सूर्य महाराजांबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे, त्यासाठी आपण ह्या नवरात्रीमध्ये काय करू शकतो, तर आपण स्तोत्र किंवा मंत्र यांचे पठण करू शकतो. त्यामुळे आपले आरोग्य आणि बुद्धी यांचे तेज सुद्धा वाढते. सूर्य हा महान कर्मयोगी आहे, कर्मयोगाचा आदर्श आहे, प्रेरणा देणारा आहे, निरपेक्षपणे कर्तव्य करणार आहे, उपकारदाता आहे. सूर्याचा हा गुण आपण शिकला पाहिजे. अनंत उपकार करूनही तो निर्विकार आणि नम्र आहे. सूर्य हा सगळ्या विश्वाला प्रकाश देतो, पण सूर्यदेवतेमध्ये किंचितसा सुद्धा गर्व नाहीये. त्याच्या उपासनेमुळे व्यक्तीचा विकास होतो, मन, बुद्धी, शरीर विकसित होते, बुद्धी तेजस्वी आणि प्रतिभा संपन्न होते. तर बघा ना, मानवजातीवर केलेल्या अनेक उपकारांच्या बदल्यात मानव सूर्याची काय सेवा करू शकतो? म्हणूनच सूर्याला पूजनीय मानून, देवता मानून आपण त्याला अर्घ्य द्यावे, भाववंदना करावी व जीवनशक्ती जागृत करून कर्मयोगाचा प्रकाशपुंज होण्याचा आदर्श घ्यावा. तर बघा, रथसप्तमीसाठी मी ही एक छोटीशी रांगोळी तुम्हाला दाखवत आहे. तर अगदी सिंपल आहे ना.
तर ह्या प्रकारे मी ह्यामध्ये लाईन्स काढून डिझाईन तयार केलेली आहे. हा रथ आहे आणि आपल्याला रथसप्तमीला ही रांगोळी काढायची असते. दूधसुद्धा उतू घालतात या दिवशी. या दिवशी हळदी कुंकू म्हणजे शेवटचा दिवस असतो मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. तर आता ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे डिझाईनसुद्धा काढू शकता, नक्षीकाम करू शकता किंवा कलर वगैरे सुद्धा भर भरू शकता तुम्ही. तर मी इथे रथ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जमला की नाही मला माहिती नाही विशेष. तर तुम्हाला ह्यापेक्षा चांगला काढता येत असेल तर तुम्ही आणखी चांगल्या पद्धतीने काढू शकता. तर इथे मी मध्ये जी रिकामी जागा आहे ना तिथे मी सूर्य काढणार आहे. तर बघा आपली रांगोळी काढून तयार आहे. कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye.